दिनांक पंधरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी लॉकडाऊन कालावधीनंतर पुणे पिंपरी चिंचवडमधून कारवारसाठी महाराष्ट्राची लाडकी एस टी बस म्हणजे आपली लालपरी धावली. सातारा, कराड, कोल्हापूर, निपाणी, बेळगाव, खानापूर, लोंढा, रामनगर, गणेशगुडी, जोयडा करून कदरा आणि मग सदाशिवगड करून कारवारला पोहोचेल. नमस्कार मंडळी, सर्वांना श्री स्वामी समर्थ. मी भूषण गावडे स्वागत करतो आपल्या सर्वांच्या लाडक्या कॉस्टल आम गेले कारवारमधून. सर्वात अगोदर सर्वांना दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि दिवाळीच्या शुभ मुहूर्तावर आपल्या महाराष्ट्राची लाडकी लालपरी सुरू झाली पुणे पिंपरी चिंचवड ते कारवार या मार्गावरती. मार्गे सातारा, कराड, कोल्हापूर, बेळगाव, खानापूर, रामनगर, सदाशिवगड असं करत थेट कारवारला आपली बस पोहोचेल. दिनांक पंधरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पासून सकाळी सात वाजता बस रवाना झाली कारवारसाठी. दररोज नेहमी चालणारी आहे. जर या बसमधून प्रवाशांचा प्रतिसाद उत्स्फूर्त मिळाला तर कायमस्वरूपी होण्याचा विचार नक्कीच केला जाईल. एकोणीसशे शहाण्णव साली धावली होती मुंबई सदाशिवगड. त्यानंतर पुणे पिंपरी कारवार बस सुरू होती, पण काही कारणामुळे बंद केली गेली आणि मग लॉकडाऊन नंतर पुन्हा एकदा पुणे पिंपरी चिंचवड कारवार अशी एस टी बस सेवा सुरू झाली. काल आमची बस लेट पोहोचली होती, त्यामुळे मला लेट पोहोचायला उशीर झाला. हरकत नाही, जर आपली गाडी ऑन टाइम सुटली असती तर बरोबर दहा वाजता या ठिकाणी पोहोचते कारवारला. आता कारवारला आलोच आहे तर मस्तपैकी कारवारचे कोकणी जीवन, कोकणी कला, कोकणी संस्कृती मस्तपैकी आता जेवण घेणार आहे. आणि कारवारकर बघतास काय, कमेंट करा मारे आम गेले कारवार. आणि कारवारचं तुमचं खयचो गाव त्या सुद्धा कमेंट करा. नाईक, राणे, बांदेकर, कुमठेकर, गावडे, कळंगुटकर, चला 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 पटकन कमेंट करू लागा. कर्नाटकांच्या बस पुढे आपली लालपरी बघा कशी नवीन नवरी सगी सजून दिसते. जो कोणी येतोय बघत चाललाय, जो कोणी येतोय बघत चाललाय. या ठिकाणी आता मगाशी आपली एक सबस्क्राईबर भावकी देखील मिळाली. येऊन दे काकांना जरा पुढे येऊन दे, आतमध्ये बस बघायला गेले. आनंदाची बातमी, आपल्या महाराष्ट्राची लाडकी लालपरी सुरू झाली कारवारवरून ठीक सकाळी नऊ वाजता. ज्या गाड्या पास होतात गोवा दिशेने त्यांच्याच बाजूला आपली बस लागलेली आहे. आतमधून असा काही संपूर्ण या बसचा view, two by two fully pushback bus service. आणि काल जेव्हा बस रवाना झाली पुण्यावरून तेव्हा आमचे लाडके एस टी प्रेमींनी सगळी बस सजवली होती फुग्यांनी भरून. अजूनही बस फुग्यांनी भरलेलीच आहे. चला, बस ऑन टाइम सकाळी नऊ वाजता रवाना झाली. आम्ही प्रवास फक्त पुढच्या गेटपर्यंत करणार, मेन कमानीपर्यंत, जिथं चालू होतो गोवा हायवे, राष्ट्रीय महामार्ग सहासष्ट.
सर्व मच्छी घेऊन मच्छी मच्छी समुद्र आहे ना बाजूला. तिथे जायचंय. हा, टाइम झालाय चल.
बस साईडला गाडी लावून सोडा आम्हाला.
इथे सोडताना.
जा मस्त आंघोळ करतो. चला धन्यवाद, छान वाटलं प्रवास करून.
या मग.
चला आता धन्यवाद.
तुम्हाला भेटलं, एकदम छान वाटलं.
सावकाश जावा, काही घाई नाही, ठीक आहे. ज्याने ज्यांनी व्हिडिओ पाहिला नसेल, पुणे कारवार संपूर्ण एस टी बस प्रवास अतिशय सुंदर रूट आहे. स्पेशली खानापूर नंतर खानापूर रामनगर जो काय पूर्ण फॉरेस्ट एरिया आणि जंगली बाग सुरू होतो. रात्रीच्या वेळेस तर प्रवासात आणखीन मजा येते. आम्हाला थोडं वाईट वाटलं होतं की यार बस लेट होते लेट होते, पण जो काय मार्ग होता ना ते पाहून लय बरा वाटला आमका. सकाळी नऊ वाजता बस रवाना झाली पुणे दिशेने. माझ्यासोबत एस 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 जर्नीचे ओनर शोभराज सर हे देखील आहेत. त्यांना म्हटलं छानपैकी समुद्रात आंघोळ करू आणि मग संपूर्ण कारवारचे मार्केट फिरू.
लंबी लंबी दूरी भी यूं ही चलते चलते कम होती जाएगी, कभी छाँव छाँव कहीं धूप सताएगी.
मस्तपैकी कारवारच्या समुद्रामध्ये आंघोळ करून नाश्ता करायला आलो आहे एस टी बस स्टँडच्या मेन कॅन्टीनमध्ये. हॉटेलचं नाव उडपी हॉटेल श्री दुर्गा उपहारगृह. शोभराज भाऊनी काय काय घेतले? ओके, वेदवडा सांबर चटणी आणि मी घेतले या ठिकाणी उपीट. खरं तर कारवारमध्ये गोली भजी सगळ्यात फेमस आहे, सुप्रसिद्ध, पण ती या ठिकाणी कुठे मिळणार नाही. मिळाली तर थेट रेल्वे स्टेशनला. तसंही आमचा प्रवास ट्रेनने होणार आहे मुंबईकडे, तर आवर्जून घेणार गोली भजी आणि सोबत सामोसा. कसा वाटला नाश्ता कारवारचा? एक नंबर, तुझी कंबर लय भारी. या अगोदर मी दोन तीन वेळा कारवारला येऊन गेलोय. इकडे नाश्ता जेवण सर्व काही टेस्ट केलं आहे. आपले शोभराज भाऊ पहिल्यांदा आलेत, ते सुद्धा आपल्या महाराष्ट्राच्या लाल परीने. त्यांना बोललो होतो की परतीचा प्रवास कुठे गाठू नका, माझ्यासोबत थांबा, मस्तपैकी आपण कारवारचं मार्केट फिरू, इकडे मंदिरामध्ये जाऊ आणि स्पेशल काय हा मच्छी, कारण मच्छी खायची म्हटली तर कोस्टल लाईन नंबर वन.
मच्छी.
मंडळी, कारवारला येऊन एक दिवसीय तुम्ही कुठे कुठे फिरू शकता या बाबतीत एक माहितीपूर्वक असा व्हिडिओ बनवला आहे. ज्यांना पाहायचा असेल आवर्जून पहा, लिंक तुम्हाला मिळून जाईल या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये किंवा पिन केलेल्या कमेंट बॉक्समध्ये. पोटभर नाश्ता करून आम्हाला जायचे होते वारशिप म्युझियम आणि रॉक गार्डनला, परंतु उन्हाचे वाढते चटके ते लक्षात घेत मुख्य मार्केट शेजारील हनुमान मारुती मंदिर, राधाकृष्ण मंदिर आणि गणपती बाप्पांच्या अष्टविनायक मंदिराला भेट देऊन दर्शन घेतले.
मंडळी, कारवारला आलात आवर्जून गावरान भाज्या घरी न्या, कारण ताजा आणि स्वच्छ माल हा तुम्हाला इथेच मिळेल. तवशी, सुरण, काकडी, पालेभाज्या, भेंडो, मच्छीच्या साराक लागणारा तिरपळा इत्यादी काही तुमका मिळान जातला. हनुमान देवतांचे दर्शन करून गेलो राधाकृष्ण मंदिरात आणि असं पूर्ण मार्केटचा परिसर फिरता फिरता सिद्धिविनायक गणपती बाप्पांचे दर्शन झाले. आणि येथे बघा सगळे आपले गावरान भाज्या वगैरे फुलं, हे का काय म्हणतात गे, हे का हे का काय म्हणतात खायचे?
कळ्या चेंडू, कळ्या चेंडू, जाजी कळ्या चेंडू, जाजी मल्लेजी.
हा हो, तुमचं गाव होयच आहे हो
आमचं गाव अंकोला.
अंकोल? तुम्ही अंकोलेच नाही येतास?
अंकोला ते कारवारला.
बरं, मग जाताना बसने की ट्रेनने? बस तुम आधार कार्ड दाखवायचं आणि जायचं, वाटेक लागायचा. बरोबर. आणि हे पाहिजे अच्छा.
आधार कार्ड नाही.
आणि हेंका यांच्याकडे लाल माठ आणि गावठी भेंडो. मी यांच्याकडून मगाशी भेंड्याचा वाटा घेतलाय शंभर रुपयाला आणि बोललो पण मुंबईत जायपर्यंत मस्त राहो काय, तुझी आठवण काढतलंय काय गे. आणि ह्यांचं आडनाव काय पडते, अंकोल्याचे पडते. चला धन्यवाद. शोभराज भाऊ म्हणतायत की इकडं सगळं कर्नाटकी वातावरण आहे, पण लोक मराठी कसं काय बोलतात. त्यांना सांगितलं की नव्वद ते पंच्याण्णव टक्के आपले सगळे मराठी बांधव या ठिकाणी आहेत. मागे भरपूर जणांनी मला विचारले होते कारवारला येऊन राहण्यासाठी आणि खाण्यासाठी उत्तम पर्याय काय. मंडळी, मी तरी बाबा आतापर्यंत या ठिकाणी कुठे स्टे नाही केला, पण खाण्याच्या बाबतीत स्पेशली सी फूड म्हणजे ताजे ताजे मासे जेवण करायचे असेल तर नाव लक्षात ठेवा, श्वेता लंच होम. बस स्टँडपासून अगदी दहा मिनिटावर मार्केट शेजारी श्वेता लंच होम तुम्हाला आरामात जेवणासाठी मिळेल. शुभ दुपार मंडळी, बघू शकता कारवार रेल्वे स्टेशनचा बाहेरचा परिसर, समोर बिल्डिंग, पार्किंग एरिया आणि या ठिकाणी मगाशी जो काय पाऊस पडला आहे तोबा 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 तोबा. आम्ही काल प्रवास केला पुणे कारवार एस टी बसने, कराडपासून टिल रामनगर जॉयडापर्यंत जो काय आम्हाला पाऊस मिळाला, बॅक टू बॅक सगळा पूर्णपणे धुमाकूळ घातला होता. बेळगाव, खानापूर, इव्हन कोल्हापूर, निपाणी पावसाची रंगत संगत सुरू होती. आपल्यासोबत आजच्या प्रवासात पुन्हा एकदा शिंदे सरकार ते वाले नाही, हे आमचे एस टी प्रेमीवाले अकलूजचे शिंदे सरकार, शोभराज शिंदे.
मित्रवाले.
शोभराज भाऊ, मला सांगा, आपली एस टी बस कारवारमध्ये आली तर कर्नाटकी ह्यांचा म्हणजे स्टाफ आहेत पूर्ण N W K R T C, त्यांचा काही प्रतिसाद लागला म्हणजे आपल्या एस टीसाठी?
हो. हा, आता त्यांचा प्रतिसाद आपल्याला काल रात्रीपासून बघायला मिळाला. मेन उद्देश ज्यावेळेस आपली गाडी रामनगर तिथे थांबली होती जेवणासाठी, त्यावेळेस ते स्वतः, ते ड्रायव्हर का कंडक्टर होते माहीत नाही, पण ते स्वतः आपल्यासाठी थांबले की तुम्ही, हा, तर ते आपल्यासाठी थांबले आणि ते म्हणले की आम्ही तुमच्यासाठी थांबतो शेवटपर्यंत, कारण ते पुणे कारवार हे पहिल्यापासूनच रोड करत होते.
रामनगरला थांबली होती, ते ड्रायव्हर कंडक्टरच होते. ह
ते म्हणले तुमच्यासाठी आम्ही पण येतो सोबत, त्यासाठी ते थांबले.
का बोलले ते? काय कारण असेल ना?
अं, कारण
कारण संपूर्ण प्रवास हा जंगल भागातून होणार आहे, त्या ठिकाणी वाहनांची वर्दळ शून्य पॉईंट पाच टक्के असते, बरोबर?
हां हां स त्यामुळे वर्दळ. हो बरोबर.
ते बोलले की एकटे जाऊ नका, मध्ये फसायला होऊ शकतं जॉयडा ठिकाणी, म्हणजे जॉयडाच्या अलीकडे.
ना, बरोबर. आणि नवीन व्यक्ती असल्यामुळे जरा हे होऊ शकते.
हां, ते बोलले एकदा रस्ता बघा आणि मग चालू झाला.
करू.
ही झाली रात्रीची गोष्ट.
हो.
आजची गोष्ट सांगा सकाळी
आजची गोष्ट, सकाळी डी एम साहेब भेटले होते आपले कारवारचे. ते ड्रायव्हर त्यांना समजावून सांगत होते की तुम्ही डायरेक्ट बेळगाव करू नका, इकडे लोकल स्टॉप घेत घेत, म्हणजे मशीनमध्ये जे स्टॉप आहेत ते घेत घेत तुम्ही बेळगाव करा, तर तुम्हाला चांगले लोक पब्लिक मिळू शकते, तुम्हाला पॅसेंजर चांगले अं, मिळू शकतात.
सांगतो, ज्यामध्ये सदाशिवगड, कदरा, जॉयडा,
हम्म, जा लोकल स्टॉप बेळगावपर्यंत तरी, तिथून पुढे आपले प्रवासी मिळून जाईल, आरामात मिळून जातात.
हां, एकंदरीत त्या सर्वांनी आपल्याला सपोर्ट केला
सपोर्ट केला म्हणजे एकदम फ्रीली.
फ्रीली. वाजले सव्वा चार, आमची आता ट्रेन येईल पावणे पाचला, दोन दोन एक एक चार. कन्नड मध्ये बोलायचं झालं एरडू एरडू ओंडू ओंडू नालगू, नालकू का नालगू?
नालकू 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 नालुगू तेलुगू, कन्नड नालकू
नालकू, सॉरी. हा हा नालकू, ओके. ಎರಡು ಎರಡು ಒಂದು ಒಂದು नालगू.
नालकू.
Thiruvananthapuram Kochuveli Mumbai L T T Mumbai L T T express. कारवारला आला तर आवर्जून श्वेता लंच होम या ठिकाणी पोटभर जेवा. खूप चांगलं रिझनेबल रेटमध्ये जेवण मिळतं, स्पेशली मच्छी मच्छी कारण तिकडे चिकन वगैरे एवढं जास्त मिळत नाही आणि मिळालं टेस्ट कशी असेल सांगून देणार नाही, पण मच्छी खायची असेल कारवारची फ्रेश फ्रेश मच्छी ही ह्यांनी अनुभवलेली आहे.
मच्छी.
मी व्हेज शाकाहारी जेवण घेतलं, पण ह्यांनी मात्र मच्छी, कारण हे बोलले होते की मला कारवारची मच्छी खायची आहे, ते सुद्धा माझा व्हिडिओ बघूनच. म्हणलं तुम्ही टेन्शन घेऊ नका, आपण एखादा चांगला प्रवास करूया आणि मग मच्छी खात बसूया.
ಗಮನಿಸಿ, ಗಾಡಿ ಸಂಖ್ಯೆ ಎರಡು ಎರಡು ಒಂದು ಒಂದು ನಾಲ್ಕು Kochuveli Lokmanya Tilak terminus superfast express platform ಸಂಖ್ಯೆ ಒಂದರಲ್ಲಿ ಬಂದಿದೆ. ಈಗ.
चला चला, आपली ट्रेन आली कोचिवली. जास्त नाही, दोन मिनिटं थांबून लगेच ट्रेन रवाना मुंबईसाठी. बरोबर पाच वाजून तेरा मिनिटांनी आपली ट्रेन आली कारवार फलाट क्रमांक एक नंबरला. जरा कमेंट करून सांगा कोण कोण व्हिडिओ बघता मारे कारवारमधून. हॅशटॅग आम गेले कारवार.
समोरून स्टेशन क्रॉस होतंय असनोटी, पण ट्रेन आली कुठे लूप लाईनला, बहुतेक आता क्रॉसिंगला थांबेल. बाकी आमचा नाश्ता पाणी सुरूच आहे, कारण प्रवास म्हणला तो सुद्धा कोकण रेल्वे मार्गे आणि कारवार भागातून बा एक खानपान तर पाहिजे, तेही ऑथेंटिक. काय म्हणता?
हा, ऑथेंटिक.
आणि आम्ही घेतलंय कारवारच्या स्टेशनची स्पेशल गोळी भजी, गरमागरम गोळी भजी सोबत नारळाची चटणी. कशी आहे टेस्ट राव?
टेस्ट एकदम मस्त आहे, हलकीशी गोड लागते. पण हे कशापासून बनवलं अजून मला माहित नाही, पण ज्यांना कुणाला माहित असेल, ज्यांनी कुणी घेतले असेल नक्कीच कमेंट करा. एक आपण म्हणू शकतो ना, हलकासा गोड लागतोय तर भजीसारखा प्रकार आहे. एक गुलगुले आपण खातो ना, हा गुलगुले.
हा गुलगुले आमच्याकडे म्हणतात बामगोळ. मस्तपैकी आता नाश्ता करून घेऊ, संध्याकाळचा नाश्ता. तसं या ट्रेन मध्ये साईड पेंट्री आहे, जेवण आलं तर बघूया चांगलं मिळतंय की नाही, कारण हलकंसं जेवण जेवावं लागेल आज, बिर्याणी वगैरे म्हणा किंवा चपाती भाजी. पण त्या अगोदर गरमागरम गोली भजी होऊनच जाऊन दे. वा.
संध्याकाळी सहा वाजून चौतीस मिनिटांनी आपली ट्रेन पोहोचली डायरेक्ट कारवारवरून मडगावला. आणि मडगाव या ठिकाणी येऊन या ट्रेनचा ऑफिशियली क्रू चेंज होतो, म्हणजे कोकण रेल्वेचा दुसरा स्टॉप घेऊन जाणार रत्नागिरीला आणि रत्नागिरीहून सेंट्रल रेल्वेचा स्टॉप. मडगावला आपली ट्रेन आली आणि सध्या तरी प्रवासी वर्ग कमी दिसत आहेत, कारण दिवाळीमध्ये ट्रेन गर्दी करण्याचा हंगाम हा भैया लोकांचा असतो. सध्या या ट्रेनमध्ये जनरल डबे रिकामी आहेत, पण पुढचे आता मडगावला मात्र बऱ्यापैकी भरले. मुंबईला केले की मुंबईच्या ट्रेन ज्या पास होतात गोरखपूर, पटना, बनारस या दिशेने, त्या सगळ्या फुल पॅक जाणार. कारवार ते ठाण्यासाठी आम्हाला तिकीट भाडे लागले प्रति व्यक्ती पाचशे ऐंशी रुपये. खरं तर तिकीट भाडे खूप कमी आहे, चारशे वीस काय चारशे पंधरा आहे, पण आम्ही तात्काळमध्ये काढल्यामुळे आम्हाला एकशे त्र्याहत्तर रुपये एक्स्ट्रा लागले. मडगाव गेल्यानंतर करमाळी आला. करमाळीला गाडी हॉल्ट नाही, पण थांबली होती क्रॉसिंगसाठी आणि तेव्हाच गरमागरम जेवण मिळालं आम्हाला, व्हेज बिर्याणी. दोघांनी पण व्हेज बिर्याणी घेतली आहे, ज्याची किंमत आहे प्रति नव्वद रुपये. रेल्वेचं जेवण म्हटलं की प्रवासी वर्ग टाळाटाळ करतो, पण लक्षात ठेवा, जर तुम्ही मत्स्यगंधा, मँगलोर किंवा कोचुवेली ट्रेनने प्रवास करताय तर आरामात तुम्ही ट्रेनमधलं जेवण घेऊ शकता, कारण ह्या पॅन्ट्रीचं जेवण अतिशय सुंदर आणि चविष्ट. हे बघा, शुभ्रराव जेवतायत. हा, कशी आहे टेस्ट?
मस्त आहे.
मस्त आहे. वा,
मला वाटलं थोडीशी लो क्वालिटीची असेल, पण मस्त आहे एकदम बेस्ट. कारण या आधी पण आम्ही ट्रेनमध्ये घेतली होती, काय एवढी खास क्वालिटी नव्हती, पण ही त्याच्यापेक्षा बेटर आहे.
पटकन पटकन जेवून घेऊ, कारण येणारा पुढचा स्टॉप आहे पेडणे. ह्या ट्रेनला करमाळी थिवीम हॉल्ट नाही, पेडणे स्टॉप आहे मडगाव नंतर, आणि मग डायरेक्ट ट्रेन थांबेल सिंधुदुर्ग, रत्नागिरी, चिपळूण, खेड. या मंडळी तुम्ही सुद्धा जेवायला या.
एक चार Kochuveli Lokmanya Tilak terminus superfast या गाडीचं आगमन झालेल्या प्रवाशांचं आम्ही इथे स्वागत करतो.
कर्नाटक आणि गोवा दोन राज्याची सीमा समाप्त करत प्रवेश केला आपण महाराष्ट्र राज्यामध्ये. महाराष्ट्र राज्यातील पहिलंच रेल्वे स्थानक सिंधुदुर्ग उर्फ ओरोस. रात्री नऊ वाजून वीस मिनिटाचा टायमिंग आहे. मान्सून टाइमटेबल येत्या एकवीस ऑक्टोबरपासून या ट्रेनचा टाइमटेबल चेंज होणार, म्हणजे संध्याकाळी सहा पन्नासला लागेल. पण आता मात्र आपली ट्रेन अठरा मिनिटं उशिराने पोहोचली सिंधुदुर्गला. सिंधुदुर्गवरून माझं गाव अगदी पंचवीस किलोमीटर अंतरावर आहे. म्हणजे इथून बाहेर पडलो रानबांबुळी, रानबांबुळी करत थेट वराड कट्टा आणि मग गाडी गोळण मार्गे थेट मसदा. मसदा माझं गाव, इथून पण पंचवीस किलोमीटर आणि कणकवलीवरून देखील पंचवीस किलोमीटर. जायचं का गावी? जायचं का?
चला गावी जाऊ. काढायचं का बॅग?
चला उतरा उतरा उतरा, गाडी काढा, बॅग काढा, चला.
बॅग का बॅग काढा.
ला बाबा, फायनली पोचलो ठाणे फ्लॅट क्रमांक सात नंबरला. ठीक सकाळी सात वाजून बारा मिनिटांनी एकदम on time on time train पोचली. अरे लक्षातच नाही मंडळी तुम्हाला भंग सांगायला. या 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 दिवाळी साजरी करायला या. दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज आहे लक्ष्मीपूजन. लक्ष्मीपूजनाच्या सर्वांना, दिवाळीच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि डेकोरेशन, पुन्हा लाइटिंग वगैरे कसं केलंय, पणत्यांची सजावट नक्कीच कमेंट करून सांगा. बाहेर पाऊस पडतोच आहे, म्हणजे मगाशी रिमझिम रिमझिम सुरुवात केली. बाकी तुम्हाला कारवार ते मुंबई कोचुवेली ट्रेनचा प्रवास कसा वाटला नक्की नक्की कमेंट करा. माफ करा मंडळी, सिंधुदुर्ग नंतर अशी काय झोप लागली, डायरेक्ट उठलो. आपटा आल्यानंतर रत्नागिरी कधी गेलं, चिपळूण कधी गेलं, खेड कधी गेलं काय कळालंच नाही. शुभराज सर आणि मी दोघांनी एकत्र प्रवास केला होता. ते पनवेलला उतरले घरी जाण्यासाठी आणि मी आलो ठाण्याला. मस्तपैकी आलो, फ्रेश झालो, जरा दिवाळीची तयारी वगैरे केली, फराळ सुद्धा खाला. सर्वांनी फराळ खायला नक्की यायचंय, कळलं का? मग सांगायचं नाही भूषण गावडी दिवाळीच्या फराळाला बोलवलं नाही. सर्वांना दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर मंडळी, तुम्हाला कोचिवली मुंबईचा हा प्रवास कसा वाटला नक्की नक्की कमेंट करा. सर्वांना ही दिवाळी आनंदाची, सुखाची, भरभराटी जावो. सर्वजण खुश राहा, खुशाल राहा आणि आपले सर्व प्रवासाचे व्हिडिओ आवडीने पहा.
भेटूया मंडळी आता पुढच्या एका नवीन स्पेशल जर्नीमध्ये, स्पेशल प्रवासामध्ये. तोपर्यंत भूषण गावडेसोबत प्रवास पहा आणि त्याच्यासोबत प्रवास करा.